तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहोत आयुर्वेदिक ranbhaji. फक्त पाच दिवसात हाडं जोडली जाते अशी ही भाजी आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, मामा आहेत पुढं, मामा सांगतील त्या भाजीचं वैशिष्ट्य आणि अशी कोणती भाजी आहे ज्याच्यामुळे एवढा फायदा एवढ्या लवकरात लवकर होतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. मामा,
हा काय
आपल्याला ती आयुर्वेदिक भाजी बघायची आहे, कुठं आहे ती भाजी?
कसली ayurvedic bhaji?
अहो तीच की हो, तुम्ही एक व्हिडिओ करून टाकलेला का नाही तुमच्या रेसिपी चॅनलला, पाच दिवसात हाडं जोडली जाणारी भाजी.
बर, हा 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 ते वय ती काटेमाट आहे रे.
काटे माट आहे काय?
काटेमाट काटेमाट. हा,
बर बर
त्याचं काय आहे, हे आल्याचं शेत आहे. आल्याच्या शेतामध्ये ह्या मधल्या सऱ्या येते का नाही, ह्याच्यात तण म्हणून उगावलेली ती भाजी आहे. हा, पण जरी ती असली म्हणजे ह्या ही काय भाजी वाढवलेली नाही बरं का, अगदी नैसर्गिक पद्धतीनं उगवलेली. पण सगळ्यात अडचणीचं काय आहे त्याचं, त्याला असत्यात भयंकर काट लागत्यात, टोचत्यात चांगलंच, पण भाजी खायला मात्र एक नंबर आहे.
बर.
तुला दाखवतो.
म्हणजे तुम्ही ती भाजी लावलेली नाही सा?
नाही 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 लावलेलं नाही. हे पडीक अशी उगवलेली, म्हणजे तण जसं पिकात तण उगावतं का नाही, तसं ती भाजी अं, अशीच उगावलेली आहे.
बर बर
पडीक रानामध्ये सुद्धा उगावती, पण आता हे आपल्या आल्याचं शेत आहे, ही मधली सरी आहे, ह्या सरीत कुठं कुठं तरी अशी उगवलेली आहे. तुला दाखवतो जरा पुढे गेल्यावर.
बर,
काय आहे इकडं, जरा पलीकडच्या सरीत जाऊया.
चालते, चला चला.
हा ही ही बघ, ही काटे माटच आहे. पण हे दोन प्रकार आहेत, एक एक हिरवा असतो, एक लाल असतो.
बर
तर ह्याच्यात चिगळ पण आहे बघ. ही ही चिगळाची भाजी आहे, ही मोठी चिगळ म्हणतात त्याला.
बर.
आणि ही आहे ही काटमाट आहे का, काटमाट.
काटमाट काय? बर
हे काटा आहेत बघ ह्याला, एकदम असं टोकदार असं काटा आहे. आता हे झाड बारकाय त्याचं, अजून ह्या इथं दाखवतो तुला पुढं. इथं ह्या हे बघ, तुला मगाशी म्हटलं का नाही, हे लाल पण असती काटमाट, तर ही लाल काटमाट आहे. उपटून घेतो, हे बघ, हे का, हे पूर्ण लाल देंड आहे याचा, आणि हे पान आहेत.
बर बर. हा
आता इथं पुढं सुद्धा आहे इथं, हे बघ, ही एक आहे. त्याच आयुर्वेदिक महत्व पण म्हणजे आहे बरं का. ही भाजी खायला अतिशय उत्तम, अतिशय चविष्ट अशी भाजी आहे. आणि ही भाजी खरं तर दोन प्रकारे केली जाते. म्हणजे ही जी पानं आहेत या पानांची भाजी केली जाते, त्याचबरोबर हे जे लाल देठ आहेत त्या लाल देठाचे बारीक बारीक असे तुकडे करायचे आणि ते शिजवायचे. जसं आपण शेवग्याच्या शेंगा शिजवतो ना, त्याप्रमाणे हे शिजवायचे आणि मग त्याच्यामध्ये चटणी मीठ घालून अतिशय उत्तम भाजी होती ही खायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर माझा दावा आहे म्हणजे केवळ अंदाज नव्हे तर जर ही भाजी खाल्ली तर तुमचं कसलंही फ्रॅक्चर असू द्या, केवळ पाच दिवसामध्ये तुमचं फ्रॅक्चर हे जोडलं गेलं जाणार असा माझा दावा आहे. प्रयोग करून बघायचा असेल तर आमच्या शेतात या, भेट द्या, इथली काटेमाट्याची भाजी तुम्ही घेऊन जा, खा आणि मग तुमच्या लक्षात येईल काय आहे ते.
मित्रांनो, आता भाजी आपल्याला सापडलेली आहे. तर या भाजीचं थोडक्यात काय महत्त्व आहे ते मामांना आता आपण विचारून घेऊया. त्या भाजीमुळं पाच दिवसात तर हाडं जोडली जाते असा मामांचा दावा आहेच, पण त्यासोबतच त्याचे आणि काय काय गुणधर्म आहेत हे आता आपण जाणून घेऊया.
तर ही काटेमाठ आहे बघा. काटेमाठ म्हणजे ज्याप्रमाणे तांदूळकाची भाजी असते त्याप्रमाणेच फक्त त्याप्रमाणेच ही भाजी आहे. फक्त वैशिष्ट्य काय तर ह्या भाजीच्या प्रत्येक फांदीला टोकदार असे काटे असतात. आता हे त्या मानानं हे एक एक ह्यातली फांदी आहे ती जून आहे, पण जून ह्याला बघा टोकदार एकदम कसले मोठे असे काटे आहेत बघा, टोकदार आहेत एकदम टोकदार असे. आणि हे कवळं असल्यामुळे थोडेसे बारीक काटे आहेत ह्याला. ह्या भाजीचं आयुर्वेदामध्ये एक निराळच महत्व आहे. म्हणजे तसं तर प्रत्येक भाजीचं आयुर्वेदामध्ये काही ना काहीतरी महत्व आहे, परंतु मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे ही भाजी जर तुमचं फ्रॅक्चर असेल तर काय करायचं, या भाजीचे हे जे देठ आहेत हे देठ काढायचे, बारीक बारीक एवढे एवढे तुकडे करायचे. ज्याप्रमाणे आपण शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करतो आणि त्याची भाजी करतो त्याप्रमाणे त्याचे तुकडे करायचे. आणि हे काय करायचं, बारीक दगडाचा जो पाटा आहे त्या पाट्यावरती चांगलं वाटायचं. आता याच्यामध्ये काही शॉर्टकट करायचा नाही, म्हणजे काय तर हे देठ काढून का नाही मिक्सरला बारीक करायचं नाही बरं का, कारण मिक्सरचा गुणधर्म असा आहे ज्या वेळेला प्रचंड प्रमाणामध्ये जर गरगर गरगर असा मिक्सर फिरवला तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये उष्णता ही निर्माण होते आणि या भाजीमध्ये जे असणारे जे औषधी गुणधर्म आहेत ना त्या औषधी गुणधर्म नाहीसे होतात. मग ह्याला पर्याय काय तर हे देठ घ्यायचे आणि हे देठ तुकडे करून त्याचे बारीक असे काप करायचे आणि आपला जो दगडी पाटा आहे त्या दगडी पाट्यावरती हे बारीक वाटायचे, त्याचा रस काढायचा आणि तो रस तुम्ही काय करायचा, सुती कपडा घ्यायचा, त्या सुती कपड्यामध्ये चांगलं पिळून घ्यायचं. अर्थातच याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. जर तुम्ही दूध टाकलं तर अतिउत्तम, आणि तेही देशी गाईचं जर दूध टाकलं तर ते अतिशय चांगलं. दे पाण्याच्या ऐवजी देशी गाईचं दूध तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यामधून हा सुती कापडामधून जो गाळून येणारा जो रस आहे ना तो रस काय करायचं, सकाळ संध्याकाळ पन्नास पन्नास मिली घ्यायचा.
एक दोन तीन चार असे चार दिवस घ्यायचं. पाचव्या दिवशी ज्या वेळेला तुम्ही हा म्हणजे याचा काढा किंवा तो रस काढून जर तुम्ही प्याल ना तर पाचव्या दिवशी तुमचं कसलंही फ्रॅक्चर असू द्या, ते फ्रॅक्चर तुमचं हे जोडलं गेलेलं असलं पाहिजे. पण याच्यामध्ये अट एकच आहे, जे फ्रॅक्चर झालेलं आहे ते हाड मात्र व्यवस्थित बसवलेलं असलं पाहिजे. म्हणजे जे प्लास्टर करून डॉक्टर बसवतात, पूर्वीच्या काळी असं काय नव्हतं. तर काय करायचे लोक, आपल्या कळकाच्या ज्या कांब्या आहेत, समजा इथं फ्रॅक्चर झालंय, कळकाच्या इथं कांब्या बांधायच्या चारी बाजूनी आणि त्याला आवळून असं चांगलं दोरीनं, घट्ट दोरीनं असं बांधून घ्यायचे आणि हाडं जोडण्यासाठी मात्र असाच उपाय करायचे बरं का. आणि त्याच्यामुळं केवळ पाच दिवसामध्ये त्यांची हाडं जोडली जायची, एक आठवड्याभरामध्ये पूर्ववत ते कामाला लागायचे. आजकाल फ्रॅक्चर झालं तर महिनान महिने जर तुम्हाला दवाखान्यात खितपत पडावं लागतं. तुमची जर हाडं ठिसूळ असतील ना तर तुमच्यासाठी ही काटेमाठाची भाजी म्हणजे वरदान आहे, लक्षात घ्या. मी मगाशी सांगितलं नुसता रस घेण्याने एवढे फायदे आहेत, परंतु या भाजीचं सेवन जर तुम्ही नित्य सेवन केलं, किमान एक आठ दहा दिवस जर केलं तर तुमच्या हाडाचा ठिसूळपणा हा नक्कीच कमी होऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी, या भाजीमध्ये कॅल्शियमची भरमार आहे बघा. म्हणजे म्हणून तरी कॅल्शियमची भरमार आहे म्हणून तरी ही हाडं जोडली जातात आहे. म्हणजे एवढं याचं आयुर्वेदिक महत्व आहे. ही भाजी तुम्हाला कुठंही अगदी पडीक रानामध्ये सुद्धा तुम्हाला ही भाजी बघायला मिळेल. तर ज्या ज्या वेळेला तुम्हाला संधी मिळेल त्या त्या वेळेला ही भाजी तुम्ही नक्की गोळा करा. मी म्हणतो त्याप्रमाणे ह्याची भाजी बनवा आणि स्वतः खा, स्वतः म्हणजे स्वतःच्या घरातील लोकांना सुद्धा खाऊ घाला. आयुर्वेदिक आयुर्वेदामध्ये या भाजीचं एक निराळच महत्व आहे. आणि ह्या गोष्टी बाजारामध्ये तुम्हाला म्हणजे ही भाजी तुम्हाला बाजारामध्ये कधीही विकत मिळणार नाही, कारण ह्या भाजीच्या कोणी वाटेलाच जात नाही हो. मुळातच हे भाजीला काट एवढे काटे असल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी सुद्धा ही भाजी सहसा करायच्या भानगडीत पडत नाही. पण आपण याचं आयुर्वेदिक महत्व चांगलं असल्यामुळं आपण हा प्रयत्न नक्कीच केला पाहिजे.
तर मित्रांनो, आता मामाने थोडक्यात बरीचशीच आपल्याला माहिती समजावून सांगितली, याचं गुणधर्म किंवा कशा प्रकारे भाजी करायची. परंतु तुम्हाला ही भाजी संपूर्णरित्या कशी करायची आहे हे जर बघायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये gavakadchi chul या चॅनलची लिंक पाठवतो, त्यामध्ये संपूर्ण व्हिडिओ आहे की कशा प्रकारे भाजी बनवायची किंवा त्यामध्ये काय काय वापरावे. तर व्हिडिओ नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.